नमस्कार मित्रांनो, जर तुमचे वय अठरा वर्ष पूर्ण झाली असेल तर दहा महत्त्वाचे कामे आजपासून पूर्ण करा, नाहीतर पुढे पश्चाताप होईल. नंबर एक, आधार कार्ड अपडेट करा. अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर बायोमेट्रिक अपडेट आवश्यक असते. नंबर दोन, मतदान ओळखपत्र. आता तुम्ही मतदानाचा हक्क वापरू शकता. Voter I D बनवा. नंबर तीन, पॅन कार्ड बँक जॉब आणि सरकारी योजनेसाठी आवश्यक असते. नंबर चार, बँक खाते उघडा. स्वतःच्या नावावर सेव्हिंग अकाउंट ठेवा. डिजिटल व्यवहारासाठी उपयोगी असते. नंबर पाच, ड्रायव्हिंग लायसन लॉग इन करा. आता कायदेशीर वाहन चालवू शकता. नंबर सहा, पासपोर्ट बनवा. परदेशात प्रवास किंवा नोकरीसाठी आधीच तयार ठेवा. नंबर सात, मोबाईल सिम स्वतःच्या नावावर घ्या. आता कोणाचे नाव नको, स्वतःचं सिम स्वतःच घ्या. नंबर आठ, जनधन योजनेची नोंदणी करा. प्रधानमंत्री जनधन विद्यार्थी शिष्यवृत्ती किंवा रोजगार योजनेसाठी पात्र व्हा. नंबर नऊ, मतदान नोंदणी. स्थानिक मतदान यादीत नाव जोडा. नंबर दहा, गुंतवणूक सुरू करा. थोडे थोडे S I P, F D किंवा पोस्ट ऑफिस सेव्हिंग सुरू करा. अठरा वर्ष म्हणजे जबाबदारीचे पहिले पाऊल. ही दहा कामे केली तर पुढील आयुष्य एकदम सोपी आणि सर्व स्मार्ट होईल. अशा महत्त्वाच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्र आणि मित्रासोबत शेअर करा.